In out, in out, in four, in five, in six, in seven, in eight, in, in. my name is tanvi shewale uh, i joined the uh, summer camp which which was named as art of living here in manchar the teachers who taught us in the summer camp of art of living they were really supportive we got to learn new things uh, we did uh, sudarshan kriyas we got homeworks which were uh, which made our minds fresh uh, when we come to this summer camp we Feel like our mind is going to a positive direction. Uh, negative thoughts are uh, going out and positive thoughts are coming in, and all the uh, peace is coming to our mind. Uh, however, we feel very nice by coming here. Namaste. Uh, my name is Krishna Gyan uh, Nikam. Me join me last summer camp so now. Uh, आर्ट ऑफ लिव्हिंग हे तिथं सुदर्शन क्रिया सवासन भस्त्रिका ते सगळं शिकवलं त्याच्याने माइंड फ्रेश होतं आणि खूप चांगलं वाटतं असं वाटतं की ते दररोज करायला पाहिजे आणि त्याच्यात एवढी मज्जा येते आणि तेवढं भारी शिकवतात त्याच्यात म्हणजे मला असं वाटतं ना ते दररोज ऐकायला पाहिजे म्हणजे असं रात्री पण असं सांगतात ते रात्री काय करायचं होमवर्क पण देतात मला खूप आवडलं आर्ट ऑफ लिव्हिंगचं ज्ञान मी दररोज येते इथं आणि असं मला वाटतं की दररोज व्हायला हो पाहिजे मला हे खूप आवडलं आणि याच्यात खूप सारे असे गेम्स पण आहेत म्हणजे असं त्याच्याने आपली मेमरी पण शार्प होते आणि खूप चांगलं शिकवलं त्यांनी भाग्यश्री शांताराम पैके आणि मी पण हे आर्ट ऑफ लिव्हिंग जॉईन केले आणि याच्याने यामध्ये असे बरेच काय ऍक्टिव्हिटीज आहेत ज्याच्याने आपले ब्रेन शार्प होत प्लस आपल्याला याच्या याद्वारे खूप सारे बेनिफिट्स पण भेटतात जसे की इथे आम्हाला टीचर्स आम्हाला शिकवतात की सुदर्शन क्रिया शिकवतात शिकवली आहे भस्त्रिका शिकवली आहे सूर्य नमस्काराचे सूर्य नमस्कार शिकवले त्याचे बारा स्टेप शिकवले आणि इथे दररोज खूप सारे गेम्स पण होतात आणि आणि योगा घेतला जातो मेडिटेशन घेतलं जातं आणि त्याच्याद्वारे आपल्याला खूप सारे बेनिफिट्स भेटतात मी आट आट फिलिंग, मी आर्ट ऑफ हा समर चालू आहे इथे सगळे सगळे योगा शिकवतात गेम्स घेतात जर काय तुम्ही जर काय स्मार्ट नसाल तुम्हाला स्मार्ट बनायचा असेल तर समर हा समर कॅम्प जॉईन करा इथे मी आल्यापासून माझ्या माझ्यामध्ये खूप खूप फरक झालेला आहे मी आधी असंच भोला बाळा आल्यापासून हो माझी खूप सारी प्रकृती झालेली आहे माझं नाव श्री आहे मी आर्ट ऑफी हा समर कॅम्प लावलेला आहे खूप गेम्स होतात सूर्य नमस्कार सुदर्शन क्रिया सुदर्शन क्रिया व अधिक असे योगासन होतात आणि त्याने आपले ब्रेन शार्प होते आणि आपण आपले मन प्रसन्न होते मी समर कॅम्प जॉईन करायच्या आधी म्हणजे असंच क्रिकेट खेळत होतो पण आता माझ्यात खूप बदल झालाय आणि आता मी दररोज मेडिटेशन करतो रात्री झोपताना